नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढले का, कुठे वाढले, किती वाढले आणि कितीपर्यंत वाढू शकतात त्या संदर्भातील महत्त्वाची लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता, अत्यंत महत्त्वाचे आहे. पुन्हा कांद्याला मार्केट आलं मार्केट, कुठे तीन हजार तर कुठे चार हजार रुपयाचा दर, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. सध्या कांद्याचे दरात वाढ होताना दिसत आहे. महाराष्ट्र कृषी पणन मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्यातील चौवेचाळीस बाजार समितीमध्ये कांद्याचा लिलाव झाला. यापैकी चौतीसमध्ये तीन हजार ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा भाव भेटला होता. कोणत्याही बाजारात भाव पंचवीस रुप पंचवीसशे रुपयाच्या प्रति क्विंटलपेक्षा कमी नव्हता. दरम्यान आवक कमी झाल्यामुळे कांद्याच्या दरात वाढ होत असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रात कांद्याचे दर रोज नवनवे विक्रमी करत आहे. राज्यात कांद्याचे भाव बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले आहे. पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी नागपूर रामटेक मंडईत केवळ कांद्याला विक्रमी किमान चार हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला, तर कमाल दर बेचाळीसशे रुपये तर सरासरी एक्केचाळीसशे रुपयाचा भाव मिळाला होता. आणि या बाजारात कांद्याची आवकही कमी झाली होती. मोठ्या बाजार समित्यामध्ये कांद्याची आवक झालेली आहे सध्या कमी. बघू शकता, केंद्र सरकारने सात डिसेंबर दोन हजार तेवीसपासून लागू केलेल्या निर्यात बंदी चार मे रोजी उठण्यात आली. यानंतर कांद्याची निर्यात होऊ लागली, देशात बाजारपेठेत आवक कमी होऊ लागली. आवक कमी झाल्याने भाव वाढले. यापूर्वी महाराष्ट्रात यंदा कमी उत्पादन वर्तवण्याचा अंदाज अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे दरात वाढ होत असल्याचं नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अठरा हजार क्विंटलची, लासलगाव विंचूरमध्ये बारा हजार पाचशे क्विंटल, लासलगावमध्ये अकरा हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल, या ठिकाणी सोलापुरात अकरा हजार सातशे त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक झाली होती. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब. जय महाराष्ट्र.